आरक्षणाच्या मुद्द्यांवरनं बांगलादेशामध्ये मोठं आंदोलन पेटलंय. त्यामुळे देशातली परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर गेली आहे. बांगलादेशामध्ये सरकारी नोकऱ्यांमधला कोटा सिस्टीम रद्द करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचं हिंसक आंदोलन सुरू झालेलं आहे. काही आठवड्यातच या आंदोलनाचं लोण संपूर्ण देशामध्ये पसरलंय. आतापर्यंत झालेल्या आंदोलनामध्ये 105 जणांचा मृत्यू सुद्धा झालाय. शेख हसीना यांच्या नेतृत्वात सरकारनं कायदा सुव्यवस्थेची ढासळती परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी देशामध्ये कर्फ्यू सुद्धा लागू केलाय आणि लष्कराला सुद्धा तैनात केलेलं आहे. लाठ्या काठ्या दगडं घेऊन रस्त्यावरती उतरलेल्या आंदोलनकर्त्यांनी बसेस, खासगी वाहनं यांना आग लावून दिली आहे. आतापर्यंत 2500हून अधिक आंदोलनकर्ते आणि पोलीस सुरक्षा यंत्रणा जवानांमध्ये संघर्ष झालाय. देशामधल्या मोबाईल इंटरनेट सर्व्हिसेस सुद्धा बंद करण्यात आल्या आहेत. काय नेमकं हे प्रकरण? आरक्षणाच्या मुद्द्यावर बांगलादेश का पेटलाय? आरक्षण मुद्दा 105 जणांचा जीव जाण्यासाठी खरंच जबाबदार आहे का? जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमात. बांगलादेशामध्ये सरकारी नोकऱ्यांमध्ये 56% आरक्षणाची तरतूद आहे, ज्यामध्ये 30% आरक्षण पाकिस्तानसोबत 1971च्या लढाईमध्ये उतरलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांसाठी आहे. त्याशिवाय 10% वंचित प्रशासकीय जिल्ह्यांसाठी, 10% महिला, 5% अल्पसंख्याक समुदायामधून येणाऱ्या जातींसाठी आणि 1% आरक्षण हे दिव्यांगांसाठी आहे. पण स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना दिल्या जाणाऱ्या 30% आरक्षणाला विद्यार्थ्यांनी विरोध केलाय. 1971 साली पाकिस्तानामधनं बाहेर पडताना झालेल्या स्वातंत्र्य युद्धामध्ये कामी आलेल्या तसंच लढणाऱ्या सैनिकांच्या मुलांना सार्वजनिक क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये आरक्षण ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्याविरोधात विद्यापीठातील विद्यार्थी गेले अनेक दिवस निषेध मोर्चे काढत होते. काही नोकऱ्या महिला, वांशिक अल्पसंख्याक आणि दिव्यांगांसाठी सुद्धा आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. हे आरक्षण भेदभाव करणार आहे आणि नोकरीसाठी मेरिटच्या आधारावरती निवड व्हावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केलेली होती. राजधानी ढाक्यासह विविध शहरात आरक्षणाचा पुरस्कार करणाऱ्या आणि त्याचा विरोध करणाऱ्या गटांमध्ये संघर्ष सुद्धा दिसून आला. बांगलादेश छात्र लीग म्हणजेच BCL या आवामी लीगच्या विद्यार्थी संघटनेनं आरक्षण विरोधी चळवळीला विरोध केलेला होता. चांगला पगार मिळत असल्यामुळे बांगलादेशामध्ये सरकारी नोकरीला विशेष महत्त्व आहे. साधारणतः एकूण जागांपैकी अर्ध्या जागा कोणत्या ना कोणत्या गटासाठी राखीव आहेत. या व्यवस्थेमुळे याच वर्षी जानेवारीमध्ये चौथ्यांदा सत्तेत आलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या सरकारचा पुरस्कार करणाऱ्या गटांच्या मुलांना मदत मिळते असं टीका करणारे म्हणतायत. 2018 साली झालेल्या निदर्शनांमुळे शेख हसीना यांनी आरक्षण रद्द केली होती, पण कोर्टानं या जून महिन्यामध्ये ते पुन्हा लागू करण्याचे आदेश दिलेत आणि त्यामुळे नव्यानं निषेध आंदोलनं सुरू झाली आहेत. आंदोलन करणाऱ्या विद्यार्थी नेत्यांची आणि आरक्षणाला विरोध करणाऱ्यांची संभावना शेख हसीना यांनी रझाकार अशी केलेली आहे. बांगलादेशामध्ये रझाकार हा शब्द 1971 साली झालेल्या स्वातंत्र्य युद्धामध्ये पाकिस्तानच्या लष्कराबरोबर हातमिळवणी करणाऱ्या लोकांसाठी वापरला जातो. शेख हसीना यांच्या या वक्तव्यामुळे विद्यार्थी नेते आता चिडलेत.
तसंच ह्या तुलनेमुळे BCLच्या लोकांना त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी प्रोत्साहन मिळाल्याचं सुद्धा बोललं जातंय. या हिंसक आंदोलनावरती हे बांगलादेशातील अंतर्गत प्रकरण असल्याचं भारतानं म्हटलंय. पण त्या ठिकाणी 15,000 भारतीय सुरक्षित आहेत, ज्यामध्ये 8,500 विद्यार्थी आहेत. भारताचं परराष्ट्र खातं या घटनांवरती लक्षसुद्धा ठेवू नये. भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे बांगलादेशातनं मायदेशी परत आणण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करतंय. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी बांगलादेशातील परिस्थितीबद्दल सांगितलंय की तिथं राहणारे सगळे भारतीय नागरिक सुरक्षित आहेत. परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना ते म्हणाले होते की बांगलादेशमध्ये 8,500 भारतीय विद्यार्थी आहेत आणि सुमारे 15,000 भारतीय नागरिक तिथे राहतात. त्यांच्या सुरक्षेसाठी दूतावास सक्रिय आहे आणि परिस्थितीबाबत मार्गदर्शक सूचना सुद्धा जारी करण्यात आलेल्या आहेत.